विजय तलेकर 50+ मुंबईचा संघ. आज हा मुंबईचा संघ या रायगडच्या धर्तीवर उतरलाय. पाताल गंगा या क्षेत्रामध्ये हा भव्य दिव्य नॅशनल लेवलचा मैदान, नॅशनल लेवलच्या मैदानावर या खेळ चालू आहे. YB Patil साहेबांचं वाढदिवसाचं औचित्य साधून आपण पाहतोय 50+ या सामन्याचं आयोजन. गोलंदाजी मार्गवर राजू पाटील, एक राजू चिर्लेकर, अर्थात चिर्ले गावाचा सुपुत्र, टेनिस क्रिकेटमध्ये बराचसं नाव त्यांनी गाजवलं असं राजू चिर्लेकर. आणि एकीकडे आपण पाहतो राजू पाटील हा गोलंदाज, गोलंदाजी मार्कवर स्ट्राईक एंडला आपण पाहतोय चाचू फलंदाज आणि नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहतोय अर्थातच चंद्रकांत. चंद्रकांत यांची विकेट गेल्यानंतर त्याच्या जागेवर आलेला मोहन यांना आपण पाहतो नॉन स्ट्राईक एंडला. बघूया गोलंदाजी कशा पद्धतीने केली जाते. राजू पाटील यांचा पहिला चेंडू मात्र स्लोवर डिलिव्हरी करतोय. आक्रमकरित्या ऍक्शन होती, म्हणजे त्यांना फलंदाजाला असं वाटलं की हा वेगवान चेंडू टाकेल, पण ऐन मोक्याच्या वेळी प्रसंग बदल बाळगलं आणि चेंडू मात्र स्लोवर फेकला गेला. इथे मात्र शॉर्ट पिच चेंडू, स्लोवर चेंडू, पण शॉर्ट पिच चेंडू मध्ये परिवर्तन केलं जातोय. राजू पाटील यांच्याकडे वेग आहे की नाही आता सांगू शकत नाही, कारण दोन चेंडू मध्ये मात्र स्लोवर डिलिव्हरी केली. संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न चाचू यांच्या डोक्यामध्ये केला जातोय. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने चेंडू, चेंडू मात्र आपण पाहतो खेळपट्टीवर पडल्यानंतर ऑफस्टंपच्या बाहेर निघतोय. लेग कट ऑफ कट करण्याची क्षमता मात्र या गोलंदाजामध्ये आहे. राजू पाटील हा गोलंदाज, विजय तलेकर 50+ मुंबईचा हा संघ आणि त्या संघाचा मात्र हा गोलंदाज. जमीनला मात्र समोर चेंडू पडल्यानंतर हलकासा काटा बदलवतोय. इथे मात्र विचार करायला भाग पाडतोय तो चाचू या फलंदाजाला. सलग 4 चेंडू इथे निर्धाव फेकले. कमबॅक मानावं लागेल, कारण पहिला षटक विजय तळेकर यानं फेकला. पहिल्या षटकामध्ये 21 धावसंख्या आणि तिथून मात्र हा कमबॅक. पुढे सरसावून केल्याचा प्रयत्न. या वेळेला मात्र यष्टीरक्षक कुठलीही चूक करणार नाही. या दरम्यान मात्र आदरणीय सन्माननीय तुळशीदास गावडे आणि रमेश गावडे यांनी मात्र आम्हाला भोजनाची व्यवस्था करून दिली, चांगल्या पद्धतीचं भोजन बनवलं. त्यांचा देखील यथोचित मान सन्मान केला जाईल. विनंती असेल त्यांनी यावं. इथे मात्र मेडल ओव्हरची समाप्ती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे राजूभाई पाटील यांच्यासाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण वय वर्ष 58, 58व्या वर्षामध्ये हा आपण पाहतोय निर्धाव षटक फेकला जातोय. मगाशी त्यांनी आपण पाहतोय या आमच्या वैद्यकीय आपण पाहतोय या बॉक्समध्ये त्यांनी मदत देखील केली सरळ हातानं. आज मात्र त्यांचं कार्य मात्र मोठं आहे.
राजूभाई पाटील वयाची 58 वर्ष क्रॉस केल्यानंतर अशा पद्धतीची अव्वल क्वालिटीची गोलंदाजी, लेग कट, ऑफ कट, चेंडूला दिशा देण्याची क्षमता मात्र त्यांच्या बोटामध्ये आहे. ती क्षमता मात्र त्यांनी दाखवली. यावेळेला.